मध्य रेल्वे पुणे विभागातील आमणापूर येळावी मार्गावरील गेट नंबर 115 नजीकचा भुयारी पूल दुरुस्त करावा किंवा रेल्वे गेट 115 पूर्ववत सुरू करावे. आमणापूर स्टेशनवर पुणे कोल्हापूर पूर्ववत थांबवण्यात यावी. तसेच कोयना एक्सप्रेस, महाराष्ट्र एक्सप्रेस, पुणे कोल्हापूर साप्ताहिक एक्सप्रेस या नवीन गाड्यांना थांबा मिळावा. दक्षिण बाजूचा प्लॅटफॉर्म उंच करावा. शेतकऱ्यांना जाणे येण्यासाठी दक्षिण बाजूला गेट नंबर 114 ते मळवाट रस्ता करून मिळावा. प्रवाशी व शेतकऱ्यांना येण्यासाठी उत्तर बाजूला स्टेशनवर येण्यासाठी पूर्व बाजूचा रस्ता करावा इत्यादी मागण्या ग्रामपंचायत आमणापूर व विठ्ठलवाडी येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य व सामाजिक कार्यकर्ते यांनी मध्य रेल्वे पुणेच्या divisional railway manager Shrimati Indumati Dubey यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्या आहेत. भविष्यात मागण्या मान्य न झाल्यास या भागातील शेतकरी, विद्यार्थी व ग्रामस्थांना घेऊन रेल रोको आंदोलन करावे लागेल, असा इशारा निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. सदर निवेदनाच्या प्रती पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, जनरल मॅनेजर मुंबई रामकरण यादव, खासदार संजय काका पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार अरुण अण्णा लाड, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, जिल्हाधिकारी सांगली, तहसीलदार पलूस, पोलीस स्टेशन पलूस, रेल्वे सुरक्षा बल किर्लोस्करवाडी स्टेशन, स्टेशन मास्तर किर्लोस्करवाडी यांना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती श्रीकृष्ण आवटे यांनी दिली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.